नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ आज कापड बाजारातील कोहिनूर या वस्त्र दालनाला पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी भेट देऊन कोहिनूर परिवाराला खासदार सुजय विखेंना मत देऊन निवडून देण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी संचालक अश्विन गांधी, मॅनेजर योगेश गांधी, रवींद्र भळगट, महेश बोगा, अशोक शेंडे, रमेश गुज्जा, अशोक दिवटे सह कोहिनूर परिवारातील कर्मचारी, कामगार यांसह महायुतीचे पदाधिकारी अभय आगरकर, वसंत लोढा, बाबासाहेब वाकळे, सचिन पारखी आदी जण उपस्थित होते. यावेळी अनेक श्री गांधी यांनी कैलासवासी प्रदीप शेठ गांधी यांच्या मागील निवडणुकीच्या आठवणी सांगितल्या व आपले मनोगत व्यक्त केले. नामदार विखे यांनी मनोगत व्यक्त करून खासदार सुजय विखेंना निवडून देण्याचं आवाहन केलंय.
सुजयजी विखे पहिल्यांदा खासदारकीसाठी उभे राहिले होते, तर प्रदीप शेठनी त्यांना एकच सांगितलं होतं, तुम्ही निवडून येणार, तुम्ही उभे राहा, काहीच काळजी करू नका, कोहिनूर परिवार तुमच्याबरोबर आहे आणि सदैव तुमच्याबरोबरच राहील. तर त्याचप्रमाणे आपल्याला त्यावेळेसही त्यांना सपोर्ट करायचा आहे आणि त्यांना निवडून आणायचं आहे, एवढंच मला सांगायचं आहे. Thank you.
आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे हे आपल्या समोर आलेले आहेत. मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावासा वाटतो, कैलासवासी प्रदीपजी गांधी. प्रदीपजी गांधी हे नगर शहराच्या दृष्टीनं नगर शहराचा हा कोहिनूर हिरा होता. नगर शहरातल्या सगळ्या वेगवेगळ्या उपक्रमामध्ये प्रदीपजी गांधी यांचं फार मोठं सहकार्य, सहभाग. कोणी जर मेडिकल करता कोणाला काही गरज लागली तर मला या ठिकाणी मी आवर्जून आठवणीनं सांगू इच्छितो की त्यांनी मला सांगितलं होतं की मी जी काही मदत करतोय ती मदत कोणालाही सांगायची नाही.
दोनच ठिकाणं आपल्या जिल्ह्याचे प्रसिद्ध होते, एक तर कोहिनूर क्लॉथ स्टोअर आणि सारडा क्लॉथ स्टोअर. दोन्ही ठिकाणी बस्ते चालायचे मोठ्या प्रमाणात. आता जर काळ बदलला, बऱ्याच गावांमध्ये आता दुकानं झाली, बस्ते केंद्र झाली, परंतु कोहिनूरची जी विश्वासार्हता आहे, ज्याचा पाया कैलासवासी प्रदीप शेठ गांधी यांनी घातला होता, मला वाटतं तो अजूनही लोकांच्या विश्वासावर अजून टिकून आहे. आणि त्यासाठी आपण सर्व मंडळी जी त्यासाठी अविरत परिश्रम घेत आहेत, तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो.
तर म्हणजे मगाशी वसंतरावांनी सांगितल्याप्रमाणे कैलासवासी प्रदीप शेठ यांचं जे योगदान आहे नगर शहराकरता, ते सांस्कृतिक क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल, तर कोणत्याही सामाजिक कामामध्ये त्यांचा विशेष पुढाकार राहिला. आणि त्यात वैशिष्ट्य असं होतं की त्याच्यामध्ये त्यांनी प्रसिद्धी कधी केली नाही. आपण एक साधी पानपोई उघडतो तर त्याचे एवढे फोटो छापतो आणि एवढी त्याची प्रसिद्ध करतो, परंतु गरजू लोकांना आरोग्यविषयक जो आधार मिळाला तर तो काही त्याला म्हणजे तो अनमोल होता. कोणत्या मूल्यामध्ये किंवा पैशात त्याचं माप आपल्याला मोजमाप करता येणार नाही. आज खरं या क्षेत्रामध्ये मी आता बऱ्याच शहरांमध्ये जातो, मोठी मोठी दालनं आता उघडली आहेत. याचा अर्थ एकच आहे की लोकांकडे लोकांची पर्चेसिंग पॉवर, खरेदी करण्याची क्षमता वाढलेली आहे. त्यामुळे असंख्य रोजगार टिकून राहिला. म्हणजे 2 वर्षाच्या कोविडच्या अतिशय भयावह अशा संकटातून आपण बाहेर पडलो. असं होतं की आपली सर्व अर्थव्यवस्था इतकी पूर्वपदावर येईल, परंतु आपल्याला जे नेतृत्व देशाला मिळालं आणि आता त्यांचा विश्वनेता म्हणून आज संबोधलं जातं, ते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या कणखर भूमिकेमुळेच आज देशातली अर्थव्यवस्था पूर्वपदावर आहे. मधून आज 13 देशांना नगरमधून माल निर्यात होतो. अरुण कुलकर्णींचं बरोबर. आता ही नगरकरांना कोणाला कल्पना नसेल की आपल्या एका MIDCतून, एका छोट्या उद्योगामधून 13 देशांना माल निर्यात होतो. इंजिनिअरिंग कंपनी आहे, अशा बऱ्याच कंपन्या आहेत. आता इथं आपण ती MIDCचा विस्तार होण्यासाठी आता शेजारी 600 एकर सरकारी जमीन होती, ती आता आपण दिली MIDC expansion. एक मोठा प्रकल्प यावा, त्यातून मग आपोआपच नागरी वस्ती वाढते, लोकांच्या गरजा वाढतात. अशी किती दालनं उभी राहिली तर ती मला वाटतं लोकांच्या गरजा सातत्यानं पूर्ण करताना, कारण त्याच्यामध्ये राहणीमानसुद्धा लोकांचं उंचावलं आहे.
MK न्यूजसाठी प्रतिनिधी महेश कांबळे, अहमदनगर.